अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, आपल्यावर जळणाऱ्या लोकांना न भांडता न बोलता कसा धडा शिकवायचा? असं म्हणतात की माणूस जेवढा लवकर यशस्वी होतो किंवा त्याला यश मिळत जाते, एवढ्या लवकर त्याच्यावर जळणाऱ्या लोकांमध्ये वाढ होत असते. याचा कोणाला दोष देणे ही चुकीचं ठरतं, कारण हा मनुष्य स्वभाव आहे. म्हणून आपण आज अशा काही गोष्टी बघणार आहोत, त्यामुळे तुमच्यावर जळणाऱ्या लोकांना न भांडता कसा धडा शिकवावे किंवा त्यांना कसे हँडल करावे. सर्वात पहिली गोष्ट म्हणजे आपला मार्ग जर सत्याचा असेल तर तो कधीच सोडायचा नाही. समोरचा आपल्याला खाली खेचण्याचा कितीही खालच्या पातळीला उतरला तरीही आपण त्याच्यासारखं वागायचं नाही. शेवटी गीतेमधील शिकवण नेहमी लक्षात ठेवायची. धर्माचा आणि सत्याचा विजय होतो आणि अधर्म आणि असत्याचा नाश होतो. जसं पाच पांडवांचा विजय झाला शंभर कौरवासोबत, अगदी तसंच. म्हणून नेहमी लक्षात ठेवा, समोरच्याला खाली पाडण्याचा आपल्याला कटकारस्थान करण्याची गरज नाही. आपलं यश पुरेसं आहे समोरच्याला उत्तर द्यायला. सहमत असाल तर श्री स्वामी समर्थ असे टाईप करा आणि ह्या संदेशाला तुम्ही लाईक करा. शत्रूला कधीही तुम्ही कमी समजू नका. आपण यश मिळवलं आहे म्हणून आपल्या आजूबाजूला आपल्या शर्यतीत आपल्याला कट्टर देणारा कोणी नाही असं समज करून घेऊ नका. आणि सर्व एकत्र येऊन तुम्हाला खाली खेचण्याचा प्रयत्न करत असतील तर अशा वेळेस घाबरून जाऊ नका. स्वतःवर विश्वास कायम असू द्या. कुणी कितीही अडचणी निर्माण केल्या तरीही कधीही कोणासमोर हार मानू नका. आपले शत्रूची सगळी माहिती जाणून घ्या, यातच आपली ऐंशी टक्के लढाई आपण जिंकलेली असते. एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवायची, कधीही स्वतःहून पहिला वार करायला जाऊ नका. तुमचं नशीब कुणीही हिरावून घेऊ शकत नाही. तुमच्या आयुष्यातील दुःख या जाणाऱ्या व्यक्ती बघू शकतात का? नाही ना. मग ते तुमचं सौंदर्य, श्रीमंती, बुद्धिमत्ता काही घेऊ शकत नाही. तुमच्यावर जळणारी व्यक्ती सतत स्वतःची तुमच्याशी तुलना करत असते. त्यांना तुमच्यासारखं बनायचं असतं, हा तुमचा सन्मान समजा ना. अशा व्यक्तीकडे संपूर्णपणे दुर्लक्ष करा. फक्त स्वतःवर लक्ष केंद्रित करून स्वतःच्या सर्वांगीण प्रगतीसाठी आणि आनंदासाठी प्रयत्नशील राहा. प्रत्येक व्यक्तीला दुसऱ्या व्यक्तीमध्ये दोष बघण्याची सवय असते. माणूस स्वतःमध्ये काय दोष आहे ते कधीच बघत नाही. समोरचा व्यक्ती अपराधी आहे हेच तो बघत असतो.
स्वतःचं काय काय अपराध केलेले आहेत हे कधीच तो पाहत नाही. लोकांना सवय असते, एखाद्याने कितीही चांगलं काम केलं तरी त्याला नाव ठेवायची, त्यातले दोष काढायचे. म्हणून अशा दोष काढणाऱ्या लोकांच्या नादी लागायचं नाही. त्यांच्याशी वाद घालण्यात आपला वेळ घालवायचा नाही. आपला संपूर्ण वेळ आपल्या आयुष्यात, आपल्या प्रयत्नात आणि आपले यश प्राप्त करण्यात घालवायचा. आणि भगवंत आहेच ना आपल्या पाठीशी, आपल्याला प्रत्येक गोष्टीत यशस्वी करण्यासाठी. सहमत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि माझा देव माझा पाठीराखा असे टाईप करा. मित्रांनो, आपल्या रागाला नियंत्रणात ठेवा, स्वतःवर संयम ठेवा. रागाच्या भरात चुकीचे पाऊल आपण उचलतो किंवा अशा काही गोष्टी करतो ज्या आपण करायला नकोत, ज्या गोष्टीमुळे आपण स्वतःच अडचणीत सापडतो, ते फक्त आपल्या रागामुळे. समोरचा आपल्यावर जळतो आहे म्हणून राग येऊन त्याच्याशी भांडायला जाऊ नका. रागात येऊन भांडा भांडण करायला जाल तर स्वतःच्या कमजोर बाजू समोरच्याला दिसणार आणि तुमचे नुकसान होणार. तेव्हा स्वतःच्या रागाला तुम्ही कंट्रोल करा. माणूस रागात आपली विचारशक्ती गमावतो आणि चुकीचं काहीतरी करतो. ज्याने आपल्या रागावर कंट्रोल मिळवला त्याने अर्धी लढाई जिंकली. मित्रांनो, शांत राहा. स्वभावात कठोरपणा असू द्या. आपल्या बाजूला असणाऱ्या खराब लोकांना सभ्यतेची भाषा कळत नाही, त्यांना जशास तसे उत्तर कळून येत असते. म्हणून समोरच्या समोर आपण कमजोर आहोत असं कधीच दिसू देता कामा नये. सगळ्या गोष्टींना समर्थपणे तोंड देऊ शकतो आपण, तेवढा आत्मविश्वास समोरच्याला आपल्या वागण्यात दिसायला हवा, जेणेकरून ते आपल्या वाटेला येणार नाहीत, आपल्या नादी लागणार नाहीत. आपल्या स्वभावात कडवटपणा असू द्या आणि शत्रूला तो वेळोवेळी दिसायला हवा. कठोर वागताना किंवा जसास तसे उत्तर देताना आपला सत्याचा मार्ग सुटता कामा नये. कितीही अडचणी आल्या तरी आपली लढाई ही चांगल्या हेतूने आणि चांगल्या कामासाठी असायला हवी. मित्रांनो, कधीही बुद्धिहीन व्यक्तीपासून कायम दूर राहा. मी बुद्धिमान लोक अशा लोकांपासून दूर राहतात, कारण त्यांना माहीत असतं बुद्धिहीन व्यक्ती दुष्ट लोकांना हाताशी धरून आपल्याला खाली खेचण्याचा प्रयत्न करतात. दुष्ट लोकांसोबत ते राहतात आणि ते वाईट मार्गाला जात असतात. त्यामुळे अशा लोकांपासून आपण दूर राहायला पाहिजे, सावध राहायला पाहिजे. सहमत असाल तर माझा देव माझे स्वामी असे टाईप करा आणि हा संदेश आपल्या प्रियजनांना शेअर करा, कारण एका शेअरने कोणाचं तरी हारलेलं मन हे जागृत होत असतं आणि तुम्ही नकळतच पुण्याचे भागीदार बनता.
बाळा, हार मानू नकोस. आता तुझे सर्व दुःख संपणार आहेत. कुणी कितीही तुझा अपमान करत असेल तरी तू शांत राहा. प्रत्येकाच्या आयुष्यात एक ना एक व्यक्ती असा असतो म्हणजे असतोच की जो सतत आपला अपमान करत असतो. अपमानाचा सामना प्रत्येकाला करावा लागतो, कधी चूक असताना तर कधी चूक नसताना सुद्धा. अशा अपमान करणाऱ्या लोकांना कोण सांगणार की अपमान झाल्यामुळे खूप त्रास होत असतो. अपमान करणे म्हणजे समोरच्याला घायाळ करण्यासारखे आहे. काही लोकांना मूर्खासारखे समोरच्या व्यक्तीचा अपमान करण्याची सवय असते. काही लोकांना पैशाचा, काही लोकांना पदाचा, तर काही लोकांना रूपाचा गर्व असतो आणि यावरूनच ते समोरच्या व्यक्तीला कमी लेखत असतात आणि सतत गोष्टी काही कारण नसताना ते अपमान करत असतात. मग समोरच्या व्यक्तीला काय वाटेल याचा विचारही ते करत नाहीत. आणि काही वेळेला तर आपली जवळचीच लोक आपला अपमान करत असतात, तर काही वेळेला बाहेर समाजामधले लोक कोणत्या ना कोणत्या कारणाने आपला अपमान करत असतात. अशा वेळेला त्यांना जर त्या अपमानाचा उत्तर द्यायचं असेल तर थोडेसे संयमाने आणि खोल विचाराने कृती करण्याची गरज आहे. अपमानाचा बदला घेणे एवढे सोपे नाही, पण आपल्या स्वभावात काही ठराविक बदल केले तर समोरच्या व्यक्तीला तुम्ही नक्कीच त्या अपमानाचे उत्तर देऊ शकता. त्यामुळे स्वतःमध्ये बदल करा, शांत आणि आनंदी राहा. तुम्ही ध्यान करा, मेडिटेशन करा. कोणत्याही गोष्टी ज्या चुकीच्या आहेत त्या चुकीच्याच आणि बरोबर आहेत त्या बरोबरच. स्वामींनी सांगितलेल्या मार्गावरती तुम्ही चाला, सत्याच्या मार्गाने चाला, भगवंताची साथ कायमच तुम्हाला मिळते. कारण भगवंत आपल्या प्रिय भक्तांना कधीच एकटं सोडत नाही. आज जरी तुमच्या आयुष्यात दुःख असतील, संकटे असतील, तरी उद्या तुमची सकाळ खूप सुंदर आणि चांगली होणार आहे. जर तुमचाही तुमच्या भगवंतावरती विश्वास असेल तर श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ असे टाईप करा आणि हा संदेश आपल्या प्रियजनांना शेअर करा. धन्यवाद.